काल जी संध्याकाळी घटना घडली त्याच्या संगती म्हणजे खूप वाईट आहे, अत्यंत निंदनीय आहे आणि त्या संदर्भात मला थोडंसं बोलायचं आहे. प्रथम मी असं सांगेन की ज्याने कोणी हे कृत्य केलं आहे त्याच्यावर आधी सर्वप्रथम कडक म्हणजे त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे. तो कुठच्या धर्माचा आहे किंवा कुठच्या जातीचा आहे हे न बघता त्याचा गुन्हा कुठच्या म्हणजे कुठच्या थराचा आहे ह्याचा विचार केला पाहिजे. कारण आज कसं आहे की आज आपण सध्याच्या परिस्थितीत जी परिस्थिती आहे म्हणजे इलेक्शनची आणि ह्या संदर्भात जर हे काही जरी भडक कृत्य करून सर्वांना, सर्व स्तरातल्या लोकांना जी भडकवण्याची कृती केलेली आहे ती खूप वाईट आहे. कारण आपण ज्या देशात राहतो म्हणजे आपला जो भारत देश आहे हा देश एकतर म्हणजे निरपक्षीय आहे. म्हणजे हा आपल्या देशात कुठच्याही प्रकारचं स्पेसिफिक धर्म, जात ह्या प्रकारच्या गोष्टी केल्या जात नाहीत आणि ह्याला अनुसरूनच म्हणजे सगळ्या प्रकारची माणसं आपण राहतात आणि सगळ्या प्रकारच्या माणसांना किंवा धर्म जातींना लोकशाहीने प्रत्येकाला म्हणजे कायद्याने प्रोटेक्ट केलेलं आहे. प्रत्येकजण आपल्या लोक ह्याच्या म्हणजे आपल्या अधिकाराप्रमाणे राहतो आहे. ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही म्हणजे जो उठेल सुटेल त्यांनी मुलींवर म्हणजे विशेष करून विशेष थरातील माणसं जी आहेत ते हिंदू मुलींना किंवा हिंदू महिलांवर जे अत्याचार करतात हे अत्याचार अतिशय म्हणजे खूप खूप वाईट आहेत. आणि यांना जो कोण म्हणजे कुठचाही व्यक्ती असो, तो राजकीय संदर्भात असो किंवा काही असो, त्याला आधी मुळात कोणी राजकीय अभय देऊ नये. कारण ह्या ज्या अशा घटना घडतात ह्यामुळे घडतात की आपल्या जो कायद्यात जी महिलांच्या संदर्भात जे अधिकार आहेत त्यांचा जो वापर आहे तो त्या दृष्टिकोनातूनच झाला पाहिजे. कारण एखाद्या महिलेवर जेव्हा अत्याचार होतो तेव्हा त्या महिलेला समाजात जे फेस करावं लागतं किंवा तिच्या कुटुंबाला फेस करावं लागतं, ह्या त्या जी महिला भोगते तिलाच ह्या गोष्टी माहीत असतात. त्याच्यामुळे त्याला कोणीही कुठच्याही प्रकारचा राजकीय अभय न देता त्याचा गुन्हा कुठच्या प्रवृत्तीचा आहे हे बघून त्याला ट्रीट केलं पाहिजे. मग ते पोलीस डिपार्टमेंट असो किंवा आणि कोणी असो, आपण म्हणजे सर्रास आपल्या समाजात अशा गोष्टी घडतात की गुन्हेगारांना जर अटक झाली किंवा त्याच्यावर जर कायदेशीरदृष्ट्या कुठच्याही प्रकारचं जर बर्डन आलं तर आपले जे राजकीय नेते आहेत ते काय करतात, त्यांना फोन लावतात, मग त्याला आपल्या अभयात त्याच्यावर हे करतात. त्याच्यामुळे असं न घडता तो मग आपल्या पक्षाचा असो, दुसऱ्या पक्षाचा असो, कार्यकर्ता असो, एखादा सामाजिक एखादी सर्वसामान्य व्यक्ती असो, एखाद्या सर्वसामान्य व्यक्तीला जी कायद्यात ट्रीटमेंट केली जाते तीच एखाद्या VIPला सुद्धा झाली पाहिजे. तो VIP आहे म्हणून त्याला सोडणं किंवा एखाद्या राजकीय पक्षाचा तो कोणतरी पदाधिकारी आहे म्हणून त्याला सोडणं, ह्या गोष्टी होता नाहीत. त्याच्यामुळे कसं आहे की ह्या गोष्टीकडे अतिशय गांभीर्याने बघितलं पाहिजे. असं नाही आहे की तो वेगळ्या धर्मातला आहे म्हणून नाही, सर्व सर्व धर्मातली लोकं आपण एकत्र राहतो. कुठचाही एखादा सण असो किंवा राजकीय जेव्हा उलाढाली होत असतात. तेव्हा अशा घटना घडून समोरच्या पक्षाला हुसकवून घालणं किंवा काही करणं ह्या ज्या गोष्टी आहेत ते थांबवल्या पाहिजेत असं मला वाटतं. ह्या ज्या घटना आता आपल्या ग्राउंड लेवलला, जो आमचा शांत कोकण होता, ज्या कोकणमध्ये कधीही गुन्हेगारी घडत नव्हती, विशेष करून इतर काही गोष्टी सोडल्या तर महिलांवरचे अत्याचार आमच्याकडे बऱ्यापैकी कमी आहेत. आपला दोडामार्ग शहर म्हणजे तालुका आहे तो आम्ही खूप ह्या बाबतीत सेफ होतो. मग आज जर अशा घटना घडतात, आज त्याचं बघून दुसरा करेल, त्याच्यामुळे जो पहिला करतो त्यालाच तुम्ही कडक कायद्याने काहीतरी त्याच्यावर जर निर्बंध घातले तरच पुढे होणाऱ्या घटना ह्या थांबल्या जातील, नाहीतर ह्या अशा घटना अजून जास्त प्रमाणात घडायला वेळ लागणार नाही.